नमस्कार मित्रांनो, मी अभय जगाराव चव्हाण, माजी समाज कल्याण सभापती, जिल्हा परिषद बुलढाणा. मित्रांनो, मी महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर राजेंद्रजी शिंगणे साहेब यांच्यासाठी अगदी सुरुवातीपासूनच प्रचारामध्ये उतरलो आहे. खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभं राहून मी डॉक्टर राजेंद्रजी शिंगणे साहेब यांचा प्रचार आपल्या या संपूर्ण मतदारसंघामध्ये गेल्या पंधरा दिवसापासून करत आहे. हा व्हिडिओ मी याच्याकरता बनवत आहे की मला आज सकाळी अशी माहिती मिळाली की माझा भुजबळ साहेबांच्या सोबतचा एक फोटो टाकून कोणीतरी खोडसाळपणे असा व्हिडिओ, चुकीचा एक व्हिडिओ तयार करून तो व्हायरल केला आहे की मी भुजबळ साहेबांसोबत भेटे भेटण्यासाठी गेलो आणि मनोज कायंदे महायुतीचे जे उमेदवार आहेत त्यांचा मी प्रचार करत आहे, असा खोटा व्हिडिओ टाकून एक चुकीचं आव्हान त्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. त्याचं स्पष्टीकरण देण्याकरताच मी हा व्हिडिओ आपल्या सगळ्यांना पाठवत आहे. मित्रांनो, सगळ्यांना कल्पना आहे आणि अगदी जाहीरपणे सगळ्या सभांमधून, प्रचाराच्या रॅलीजमधून मी आदरणीय डॉक्टर राजेंद्रजी शिंगणे साहेब यांच्यासोबत आहे, त्यांचा प्रचार फार जोरदारपणे करत आहे. पूर्वीही राजेंद्र शिंगणे साहेबांसोबतच होतो. दोन हजार नऊची लोकसभा निवडणूक असेल, दोन हजार एकोणीसची लोकसभा निवडणूक असेल, मागची दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक असेल, मी खंबीरपणे डॉक्टर राजेंद्र शिंगणे साहेबांच्याच पाठीशी उभा राहत आलेलो आहे, त्यांच्यासोबतच राहिलेलो आहे. सगळ्या मतदारसंघाला नव्हे, सगळ्या जिल्ह्याला या गोष्टीची कल्पना आहे. परंतु मला असं वाटतंय की आता विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे, म्हणून ते हा रडीचा डाव खेळण्यास त्यांनी सुरुवात केलेली आहे. निश्चितच याला रडीचा डाव म्हटलं पाहिजे. खोटे व्हिडिओ टाकायचे, लोकांना भ्रमित करायचं आणि आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न करायचा. मी आपणाला याच्या माध्यमातून पुनश्च एकदा विनंती करू इच्छितो की भुजबळ साहेबांचा तो फोटो आणि त्याच्या माध्यमातून करण्यात आलेलं आव्हान हे अतिशय चुकीचं आहे. कधीतरी भुजबळ साहेबांना भेटलो असतानाचा तो फोटो असेल, असा फोटो सध्याचे उमेदवार मनोज कायंदे यांचे राजेंद्रजी शिंगणे साहेबांच्या सोबतचे असे अनेक फोटो मी आपल्याला टाकू शकतो. याचा अर्थ काय, मनोज कायंदे यांनी राजेंद्र शिंगणे साहेबांना पाठिंबा दिला असं आपण समजाल का? म्हणून मित्रांनो, मला हीच विनंती करायची आहे की अशा या चुकीच्या पद्धतीने जे लोकांना भ्रमित करून प्रचार करण्याच्या पद्धतीला कोणी बळी पडू नये. मी विशेषतः या मतदारसंघातल्या माझ्या बंजारा बांधवांना सुद्धा आवाहन करतो की कोणीही या चुकीच्या व्हिडिओला बळी पडू नये. बंजारा समाजाचं अतोनात नुकसान दोन हजार सतरामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब जी मुख्यमंत्री असताना एक जी आर काढून त्यांनी केलेलं आहे, ज्याच्या माध्यमातून कैलासवासी वसंतराव नाईक साहेबांनी बंजारा समाज आणि तत्सम तेरा जातींना जे साडेतीन टक्के आरक्षण दिलं होतं ते आरक्षण जवळपास गेल्या सहा सात वर्षात संपुष्टात आलेलं आहे. त्या युती शासनाने फडणवीस साहेबांनी काढलेल्या जी आरमुळे प्रचंड प्रमाणात या व्हीजे अ प्रवर्गात घुसखोरी झालेली आहे आणि कैलासवासी वसंतराव नाईक साहेबांनी जे तेरा जातींना भटक्या विमुक्त असलेल्या गुन्हेगारी जमातीत असलेल्या तेरा जातींना जे आरक्षण दिलं होतं साडेतीन टक्के ते संपुष्टात आलेलं आहे. विशेषतः बंजारा समाजामुळे वर त्याचा फार मोठ्या प्रमाणात त्याच्यामुळे अन्याय झालेला आहे. तरुण पिढी अगदी देशोधडीला लागलेली आहे त्या माध्यमातून. म्हणून माझं सगळ्यांना पुनश्च एकदा नम्र असं आव्हान आहे, कळकळीची अशी विनंती आहे की आपण या फेक व्हिडिओला मुळीच बळी न पडता खंबीरपणे डॉक्टर राजेंद्र सिंग जी शिंगणे साहेबांच्या पाठीमागे, महाविकास आघाडीच्या पाठीशी आपण सगळ्यांनी उभं राहावं अशा प्रकारची कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.